या खालच्या फोटोमध्ये तुम्ही बघू शकता अगोदर माझ्या चेहऱ्यावरती किती जास्त वांगाचे डाग झाले होते आणि दिवसेंदिवस ते एवढे जास्त झाले होते ना, पूर्ण चेहरा काळवटला होता, पूर्ण चेहऱ्यावरती डाग झाले होते. पण आता जसं तुम्ही बघू शकता माझ्या चेहऱ्यावरती एकही डाग तुम्हाला दिसणार नाही आणि हे कसं शक्य झालं तेच आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जेणेकरून तुम्हालाही वांगाचे डाग घालवता येतील. बघा, उजळ निखळ त्वचा सर्वांनाच आवडते, पण बऱ्याच वेळा वांगाचे डाग होतात आणि आपल्याला अगदी आपला चेहरा बघावा वाटत नाही, एवढे जास्त डाग वाढत जातात आणि त्यासोबतच असं समजलं जातं की वांगाचे डाग निघणार नाहीत एकदा आले तर, पण ते तुम्ही घालवू शकतात. मी घालवले आहेत, तुम्हालाही नक्की याचा रिझल्ट मिळेल. आणि ते कसं काय प्रोसेस आहे सर्व डिटेलमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. तर इथे बघा मी घेतलेला आहे गूळ. गूळ इथे आपल्याला अगदी जसा भेसळयुक्त गूळ नसेल तर अजूनच चांगलं केमिकल फ्रीवाला गूळ घ्या एखादा, आणि गुळाचा एक छोटासा खडाही ते पुरेसा होतो. गूळ घ्यायचा, त्याला खिसून घ्यायचं. वाटलंच तर तुम्ही याला बारीक खलबत्त्याने ठेचून जरी घेतलं ना तरी चालतं, फक्त बारीक झाला पाहिजे. आणि गूळ पावडर असेल तर ते जरी घेतलं एक दीड चमचा तरी चालतं. इथे मी गूळ चांगला असा जो भेसळयुक्त नाही, केमिकल फ्री गूळ वापरलेला आहे आणि त्याला मी खिसून घेतलेला आहे. आणि होईल तेवढं बारीक फक्त खलबत्त्यामध्ये जर करत असाल तर बारीक करायचं. आणि अशी बघू शकता साधारण एक दीड चमचा गूळ इथे मी घेतलेला आहे. आणि त्यासोबतच ना आपल्याला इथे लागणार आहे हळद. जसं की आपल्या सर्वांनाच माहीत आहे हळदीचे भरपूर औषधीय फायदे आहेत आणि आपल्या स्किनसाठी देखील हळद खूप चांगली असते. त्यामुळे ना दोन चिमूटभर किंवा छोट्या चमच्याने हळद आपल्याला घ्यायची आहे आणि गुळामध्येच आपल्याला हळद टाकायची आहे. त्यानंतर ना बघा इथे आपल्याला लागणार आहे दूध. एक चमचा दूध आपल्याला घ्यायचं आहे. गाईचं कच्चं दूध असेल तर अजूनच चांगलं, नसेल तर तुम्ही दुसरं कोणतंही वापरू शकता. मी जसं मी माझ्यासाठी जो उपाय केला ना तो मी दाखवत आहे. म्हणजे कसं बघा, कधी कधी गाईचं दूध असायचं नसायचं, अशा वेळेस ना तापवलेलं म्हशीचं दूध देखील मी घेत होते, पण जास्त करून तर गाईचं दूध कच्चं मी वापरत होते. आणि हे गाईचं एक चमचाभर दूध यामध्ये टाकायचं आणि चांगलं व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. आता बघा यामध्ये ना गाठी असतील, जसं खलबत्त्याने जर बारीक केला असेल तर थोडे मोठे खडे होऊ शकतात, गाठी असतील तर त्याला व्यवस्थित असं फोडून घ्यायचं आणि चांगलं एकजीव व्यवस्थित मिक्स करायचं. त्यानंतर ना यामध्ये बघा आपल्याला इथे लागणार आहे काही घरगुतीच वस्तू आहेत पण खूप गरजेच्या आहेत, महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे ना अजिबात स्किप करू नका. इथे ना आपल्याला लागणार आहे बेसन पीठ. इथे तुम्ही बेसन पीठाऐवजी दोन तीन वेगवेगळ्या गोष्टी वापरू शकता, जसं की बघा मुलतानी मिट्टी म्हणा किंवा तांदळाचं पीठ म्हणा, गव्हाचं पीठ देखील तुम्ही वापरू शकता. तर या दोन तीन पीठापैकी एकही पीठ कोणतं जे असेल तुमच्याकडे ते घेतलं तरी चालतं. एक चमचाभर टाकायचं, म्हणजे याला जास्त पातळ किंवा घट्ट करायचं नाही ना, त्यामुळे यामध्ये जेवढं बसेल तेवढंच टाकायचं. जसं की आता एक छोटा चमचा मी टाकलेला आहे आणि चांगलं व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. यानंतर ना इथे मी घेतलेली आहे कोरफड, फ्रेश ताजी कोरफड मी वापरलेली आहे. तुम्ही वाटलंच तर ना पॅकेटवाली जी कोरफड असते ना ती जरी घेतली तरी चालतं, आणि अशी फ्रेश ताजी कोरफड असेल तर अजूनच चांगलं. साधारण बघा इथे थोडासा याचा गर असा काढायचा, अर्धा चमचा एक चमचा एवढा, आणि तो यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. आता ना यामध्ये चांगलं हे कोरफड मिक्स झाली पाहिजे, एवढं मिक्स करून घ्यायचं.
थोडंसं चिकटसरपणा यामध्ये वाटतो, पण शेवटी जो आपण यामध्ये एक इंग्रेडियंट टाकणार आहोत ना त्यामुळे यामधील चिकटपणा निघून जातो आणि याचे सर्व बेनिफिट आपल्याला मिळतात, फायदे होतात. आणि त्यासोबतच ना चांगला आता एकजीव झाल्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे कोकोनट ऑइल. कोकोनट ऑइल जे आहे ना तर ते बघा अगदी शुद्ध असतं, आपल्या त्वचेसाठी देखील खूप चांगलं असतं. आणि तुमची ऑइली स्किन असेल तर तुम्ही स्किप करा, पण ऑइली स्किन नसेल तर नक्की वापर करा. कोकोनट ऑइल खूप छान आपल्या त्वचेला नरिश करतं, मॉइश्चराईज ठेवतं आणि सॉफ्ट बनवतं. दोन तीन थेंब मी इथे कोकोनट ऑइलचे वापरलेले आहेत. आणि त्यानंतर ना इथे बघा आपल्याला लागणार आहे तुरटी. तुरटी आपल्या त्वचेसाठी खूप चांगली असते, त्यामुळे ना तुरटीचा नक्की वापर करायचा, अजिबात त्याला स्किप करायचं नाही. किराणा मालाच्या दुकानात अगदी स्वस्तात तुरटी मिळते आणि तुरटीचा एक छोटासा तुकडा इथे पुरेसा होतो. तर खलबत्त्यामध्ये टाकून मी याचं पावडर करून घेत आहे. तुरटीचं पावडर असेल तर दोन चिमूटभर तुरटीचं पावडर एवढं घ्यायचं आणि आपल्या या मिश्रणामध्ये टाकायचं. आता बघा हे आपण जे बनवत आहोत ना मिश्रण अगदी साधं सरळ सोपं आहे. घरातीलच काही मोजक्या वस्तू इथे लागतात आणि याचे कोणतेही साईड इफेक्ट नाहीत. विशेष म्हणजे सहज आपण काही वेळ न घालवता बनवू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याला कधी कुठे कसं वापरायचं ते देखील आपण बघणार आहोत, जे खूप महत्त्वाचं आहे. तुरटीचं पावडर मी थोडंसं यामध्ये टाकलेलं आहे आणि त्यानंतर चांगलं यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आणि त्यासोबतच बघा इथे ना आता जे आपण मिश्रण आहे ते जास्त असं पातळ जास्त घट्ट असं बनवलेलं नाही, तर इथे आपल्याला हे असंच हवं आहे. अगदी जास्त पातळ झालं तर ते आपल्या चेहऱ्यावरती त्वचेवरती व्यवस्थित बसणार नाही. आणि फक्त याने असं नाही की वांगाचे डाग जातात, पिंपलचे डाग असतील किंवा चेहऱ्याला खूप जास्त अशी स्किनला टॅनिंग झाली असेल, चेहरा काळवटला असेल तर त्यासाठी देखील तुम्ही याचा फायदा घेऊ शकता. खूप छान रिझल्ट मिळतो. अगदी मी आजकाल तर ना जसं आता तुम्ही चेहऱ्यावरती बघितलं माझ्या वांगाचे डाग नाहीत, पण कुठे उन्हातून बाहेरून आलं, खूप जास्त फिरून आल्यानंतर टॅनिंग आपल्या चेहऱ्यावरती किंवा हातापायावरती होते, तर त्यासाठी देखील मी वापरते. मीच काय माझ्या शेजारच्या खूप जणींनी मला विचारलं की तुमच्या फिरून आल्यानंतर स्किनवरती टॅनिंग कशी दिसत नाही, तर त्याचं म्हणजे रिझल्ट जे आहेत ना ते असे एवढे विजिबल असतात ना, तुम्ही एकदा करून बघा. मी घरच्यांना शेजारच्यांना देखील याचं सिक्रेट सांगितलेलं आहे आणि चला म्हणलं तुमच्यासोबतही शेअर करावं. आणि त्यासोबतच जसं आता बघितला फेस पॅकच एक प्रकारचा आपण तयार केलेला आहे, जो की अजिबात असा पातळसर झालेला नाही. अगदी खाली वाटी जरी केली तरी हे पडत नाही, एवढंच असं ठीक ठेवायचं आहे आपल्याला. आणि ना ज्या पण तुम्ही स्किनवरती लावत आहात म्हणजे अगदी तुमच्या हातापायावरती म्हणा किंवा जसं चेहऱ्यावरती आता वांगाचे डाग घालवण्यासाठी आपण लावणार आहोत, तर तिथे ना कोणतंही केमिकल क्रीम असं काही नसावं, मेकअप नसावं. स्वच्छ पाण्याने चेहरा धुवून घ्यायचा, थंड पाण्याने नॉर्मल पाण्याने चेहरा धुवून कोरडा करायचा आणि त्यानंतर हे आपल्याला अप्लाय करायचं आहे. तर लावायचं कसं, तर जास्त असा जाडसर थर द्यायची गरज नाही, पातळ जरी लावलं ना तरी चालतं, पण पूर्ण जिथे अगदी तुम्हाला जर वाटलं की फक्त वांगाच्या डागावरतीच लावायचं आहे, कारण की बऱ्याच जणांच्या ना काही स्पेसिफिक ठिकाणीच असतात, जसं की नाकावरती, गालावरती, चिनवरती किंवा कपाळावरती, तर त्या ठिकाणी जर लावायचं असेल लावू शकता.
किंवा पूर्ण मी तर बघा पूर्ण चेहऱ्यावरतीच याला लावायची, कारण की ना तुम्ही जर याला लावलं ना फक्त वांगाच्या डागावरती, डाग तर हळूहळू निघतातच, पण तुम्हाला लक्षात येईल की फक्त त्या भागावरच लावल्यामुळे ती स्किन छान उजळ होत उजळत आहे किंवा डाग निघून जात आहे, छान ब्राईट होत आहे, पण इतर तशीच आपली त्वचा काळवटलेली आहे. त्यामुळे काय करायचं, पूर्ण चेहऱ्यावरतीच लावायचं, म्हणजे चांगल्या पूर्ण चेहऱ्यावर जी टॅनिंग, काळवटपणा, डाग असतात, छोटे मोठे पिंपल्स ते देखील निघून जातात आणि आपल्याला अजूनच छान रिझल्ट मिळतो. अगदी घरबसल्या तुम्ही याला फेशियल तुम्हाला करण्याची गरज पडणार नाही, फेशियलसारखा रिझल्ट तुम्हाला हे देईल. त्यासोबतच ना आता हे दहा ते पंधरा मिनिट लावून ठेवायचं आहे. दहा ते पंधरा मिनिटानंतर आपल्याला हे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे किंवा तुम्ही याला ना ओल्या कपड्याने देखील पुसू शकता, पण गुळामुळे कसा थोडा चिकटसरपणा राहतोच, त्यामुळे ना मी असं थोडं टिश्यू पेपरने पुसते आणि त्यानंतर स्वच्छ पाण्याने चेहरा धुवून घेते. गरम कोमट पाणी चेहरा धुण्यासाठी वापरायचं नाही, अगदी नॉर्मल थंड पाणी जरी वापरलं ना तरी चालतं. त्यानंतर हळूवारपणे अगदी ड्राय करून घ्यायचा पूर्ण फेसला आपल्याला आणि त्यानंतर एखादं मॉइश्चरायझर लोशन आपल्याला नक्की लावायचं आहे. अजिबात असंच आपली त्वचा सोडायची नाही, कारण की त्याला यानंतर ना एखादं म्हणजे कोटिंग करणं जरुरी असतं, जे की म्हणजे आपलं नरिश करणं गरजेचं असतं आणि हे आपल्या स्किनला ना मॉइश्चराईज ठेवतं, कारण की कोणताही फेस पॅक लावला काही झालं ना थोडं ड्राय वाटल्यासारखं वाटतं, त्यामुळे ना मॉइश्चराईज करा. अगदी कोकोनट ऑइल घ्या किंवा एखादं लोशन, मॉइश्चरायझर लावा, क्रीम लावा आणि तुम्हाला ना खूप छान रिझल्ट मिळेल याचे, कारण की काही दिवस हे लावायचं आहे आपल्याला. आणि त्यासोबतच या संबंधित काही तुमचे प्रश्न असतील तर मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, मी त्याचे उत्तरं देईल. तसं तर सर्व गोष्टी मी कव्हर केलेल्याच आहेत, पण विचारू शकता तुम्ही, उत्तर मी नक्की देईल. आणि व्हिडिओ आवडला असेल मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.